होतो की नाही धाब्यावर?
तू का काढा याच्यावर साडी ठेवली होती का झाकून याला हिच हात घालाले मधामध्ये.
धाब्यावरच होतो की.
मग ते पैशाला भिवून मेली म्हणतात.
मेदीचं का त्याचं कपाळाचं कातड नाही आधीच का?
हे बघा असं आहे.
हा, मग त्या लोकांचं काय जाणार आहे? होय,
आपला जीव जाते, त्या लोकांचं काय जाणार नाही.
मग त्या लोकांचं काय जाणार आहे?
तुम्ही गुरुद्वाऱ्यात जाऊ द्या कामाला
मी कुठेही तयार आहे जायला, मला काही नाही.
म्हणून आज झोपून राहिल्या.
तू पैसे लोकांचे नव्हते काढायला पाहिजे आका,
मग काय करू नसल्यावर
हा आता फायनान्सवाला आला म्हणून ते दोन हजार रुपये काढी त्याचे तीन हप्ते झाले.
नव्हते काढायला पाहिजे तर.
हा तीन हप्त्याचे सहाशे रुपये हप्ता भरा, तीन ना तीन तसेच राहून गेले. एवढी बाई पैशासाठी आणि का थांबा म्हणायचं आता काय करा.
जाऊ का रात्रीच आल्या रात्री.
काय म्हणले?
कमी दामात महागालीत मावशी, एका लाखाला महागाले जाऊ दे ना म्हणाली एका लाखाला.
मग कसं करावं
ते कुठं ह्याच्यावर बसाय पलंगा नाही.
आता? कसं करावं मग? भिजले काय? भिजले का का?
नाही.
नाही बसा कोरडं सर बाळा, त्या आईला बसू दे.
बस. आता मी किती दिवस थांबू?
ते
काल पंजाबराबाई ओरडून गेली.
काय करू, त्याच्यासाठीच भांडणं व्हायले तर किरकिर व्हायले तर ती देईना म्हणाली एका लाखाला.
असं असतंय का म्हणायला. थोडं थोडं तरी ते भरले तर पिढा जाते. ते ते काय जाय ना, ते काय होईल.
नाही इकायला काय नाही, इकायचं काय नाही, ती बाई घे कमी दाम.
तुम्ही काय ना आता ते इकाच इकाच म्हणून इकडे व्याज वाढून चालले बिनकामाचं. बरोबर आहे. काय बी करा, कसंही करा. आणि तुम्हाला काय नाही, मी काय उचल म्हणलं नाही.
केक ज्यांच्याकडून घेतले
कसले पैसे आहेत मावशी?
दहा दहा हजार रुपये पंधरा हजार घेतले होते, तीन रुपये टक्क्याने घेतले होते.
अहो, पतसंस्थेचं आहे माझं. बाया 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 मिळून बँक काढलेलं आहे. ते बँकेचे पैसे उचलली, पहिलं पाच हजार उचलली, व्यवस्थित भरली. मग नंतर उचलली वीस, मग त्या वीस की पंधरा पंधरा.
पंधरा पंधरा
मग आता थोडं बहुत देत देत राहिलं तर पिढ्या जातात की नाही. ते रुकून ठेवली.
पतस
दहा हजार राहिले तर ते दहा हजाराचं.
हा, दहा हजार राहिले, सहा सहा हजार व्याज राहिली तुझी मागलं.
पतसंस्थेचं नाव काय मावशी? संस्थेचं नाव काय?
पतसंस्थेचं नाव काय?
हं, भाग्यलक्ष्मी.
भाग्यलक्ष्मी महिला भाग्यलक्ष्मी. नांदेड ते काय, आम्ही इथे काढले बाया मिळून.
बरं बरं, म्हणजे त्याची शाखा मोठी नांदेडला.
हम्म.